सिंहाला जंगलाचा राजा म्हटलं जातं. त्याच्या हिंसक स्वभावामुळे भले भले प्राणी देखील त्याला घाबरून धूम ठोकत असतात. पण एखादा प्राणी ताकदीने आणि हिमतीसह सिंहाबरोबर भिडला तर हा प्राणीही लवकर हार मानतो. या हिंसक प्राण्यासमोर कोणताही प्राणी तग धरू शकत नाही. त्याच्यासमोर कोणताही भला मोठा प्राणी येऊ द्या, तो त्याची शिकार केल्याशिवाय शांत राहत नाही. मात्र सध्या सोशल मीडियावरती viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये प्राण्याचे अतिशय वेगळे रूप आपल्याला पाहायला मिळणार आहे, जे पाहून तुमच्या देखील डोळ्यावर विश्वास बसणार नाही. हिंसक स्वभाव आणि शिकारीचे त्याचे कसं पाहून भले भले प्राणी सिंहाला बघून पळून जात असतात, पण या व्हिडिओत चक्क सिंहावर पळून जाण्याची वेळ आल्याचं पाहायला मिळते. त्या सिंहाबरोबर जे काय घडलं ते पाहून तुम्ही देखील हैराण व्हाल. या व्हिडिओनुसार एका कुत्र्यानं दोन सिंहावर हल्ला केला आणि डोळं मिचकावायला सुरुवात केली. इथपर्यंत ठीक होतं, पण या कुत्र्याच्या भुंकण्याने सिंह इतके घाबरले की ती त्याला बघून चक्क मागे हटू लागले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एका शेतामध्ये दोन सिंह विश्रांती घेत होते. त्याचवेळी एक कुत्रा त्यांच्याजवळ येतो. सुरुवातीला कुत्र्याला पाहिल्यानंतर सिंह उठून त्याच्या दिशेने जातात, पण कुत्रा सिंहांना घाबरून पळण्याऐवजी त्यांच्यावर हल्लाच करू लागतो. कुत्रा हल्ला करीत असल्याचे पाहून सिंह हे दोन पावले मागे सरकतात. मात्र त्यानंतर ह्या कुत्रा वारंवार भुंकून सिंहावर हल्ला करण्यासाठी त्याच्या अंगावर धावत असतो. काही क्षणानंतर सिंह एकाच जागी उभे राहतात. कुत्रा थोडा वेळ भुंकतो आणि मग परत जाऊ लागतो. पण सिंहाचे मन अजून भरलेलं नसतं. ते त्या कुत्र्याच्या मागे लागतात. त्यावर कुत्रा पुन्हा वळतो आणि त्यांच्यावर हल्ला करतो, भुंकायला लागतो. धक्कादायक बाब म्हणजे कुत्रा जेव्हा दोन सिंहापैकी एका सिंहावर हल्ला करतो आणि त्यांना चावण्यासाठी धावतो, पण तो सिंह केविलवाणा होऊन मागे हटतो आणि कुत्र्यापासून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओच्या शेवटी कुत्रा तिथून निघून जातो. त्या सिंहाकडे कुत्र्याकडे हताशपणे शांतपणे उभे राहून पाहण्याशिवाय काहीच पर्याय नसल्याचं आपल्याला पाहायला मिळते. जंगलाचा राजा तू असशील पण तुझ्या घरी, असंच श्वानानं कृतीतून दाखवलेलं आहे आणि सिंहाची हवाच टाईट केलेली आहे. असा हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.